शुभ सकाळ सर्वांना. हे बघा, गावाकडची सकाळ किती छान आहे. बघा, असं लाडी कस्तुरीला कुंदाला खायला टाकलेले आणि आपण आलो आहे तिकडं वरच्या शेतामध्ये. ते बघा, इथं छान असा घास उगवलेला आहे बरं का. तर आपण आज इकडे का आलेलो आहे, तर चला व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि इथं बघा, हे ससोबाने खाल्लेले घास कवळा कवळा. तर आज आपण सकाळी सकाळी आलेलो आहोत ज्वारी काढण्यासाठी. तर सकाळी येण्याचं कारण असं आहे की दुपारी इतकं ऊन होतं आहे ना की खूप त्रास होतो आहे उन्हाचा. म्हटलं चला सकाळी जर ज्वारी काढायला वेळ दिला तर मग दुपारी थोडासा आराम करता येतो आणि उन्हाचाही त्रास होणार नाही, म्हणून मी आले सकाळीच. तर मी 6:45 6:30ला येते रोज. आम्ही दोघंही येतो आहे आणि तासभर हे करतात आणि मग वापस जातात. गाईची धार काढतात आणि मग दूध भट्टीवर घालायला जातात. मग मी एकटीच काढते. तर आमची ज्वारी काही एवढी खास आलेली नाही आहे, कमीच प्रमाणात आलेली, एवढा उतार पडलेला नाही आहे. कारण की इथलं पावसाळ्यामध्ये सगळं शेत वाहून गेले, नुसतं मुरमाड झालेलं आहे. तर म्हणून आपलं असे जे काही आलेले आहेत कणसं ते काढून घेते, म्हणजे मग खाली ताटं कट करून कडबा बांधायला आपलं. तर हे बघा, इकडं झालेली आहे काढून ज्वारी. तर मी ज्वारी काढून झाल्याच्यानंतर मग लाडीला थोडंसं गवत पण नेणार आहे बांधावरचं, कारण मी इकडं आले की तिला अपेक्षा लागते की ही काहीतरी घेऊन येते खायला. हिरवा चारा मी सतत नेत असते तिला, त्याच्यामुळं ती वाटच बघते. मी गेलं की हमरायला सुरुवात करते, त्यामुळं मी गवत पण घेणार आहे थोडं. तर हे असं कट करण्यासाठी आणि कणसं ठेवण्यासाठी अशी कपड्याची झोळी बांधली जाते, ती गळ्यातून असं ओवून घेतात, म्हणजे मग आपल्याला प्रत्येक कणीस टाकायला किंवा हे करायला खाली वाकायची अजिबात गरज पडत नाही. तर हे असं शेतकऱ्याची छोटी छोटी जुगाड असतात बरं का, पण खूप महत्त्वपूर्ण असतात ते. तर हे बघा, इकडं आमचं वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाखाली एवढी थंडगार सावली असते दुपारी, तर आजूबाजूची लोकंसुद्धा कामाला आलेली दुपारी जेवणासाठी इथं थांबतात, कारण त्याच्या शेजारीच चिमणी आहे. चिमणी म्हणजे जे गावात नळाचं पाणी आहे त्याचं एक पॉईंट इथं काढलेलं आहे, तर त्याला 24 तास पाणी असतं पिण्यापुरतं, एक छोटासा नळ आहे तिथं, त्यामुळं इथंच लोकं भरपूर थांबतात. तर आपलं असं ज्वारी काढायचं चालू आहे बरं का. तर वरती बघा आकाशात किती छान पक्ष्यांचं किलबिलाट चालू आहे. सूर्य उगवायला सुरुवात झाली आहे. तर हे बघा, हे असं कोणाकोणाला आवडतं ज्वारी काटणं वगैरे किंवा शेतकऱ्यासारखं असं मॉर्निंग वॉक, व्यायाम करायला जाणं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर बघा इकडे एका ताटाला की नाही असं छान घरटं बांधलेले बघा पक्ष्यांनी. बघा किती सुंदर विणलेले हे घरटं, किती कलाकुसर असते. आहे का कुठलं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग केलेली नाही आहे, काही नाही. किती देवाने कला दिलेली आहेत, सगळ्यांच्या अंगात काही ना काही दिलेलं आहे. किती बघा ना, किती मेहनत आहे यांनासुद्धा. पक्ष्यांकडून सुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे आपल्याला. बघा हे तर आता ते हे घरटं सोडून गेलेले आहेत, पिल्लं बहुतेक मोठी झालेली आहेत ती. तर ते घरटं पाहून खूप छान वाटलं. ते बघा हे असं वातावरण आहे ना सकाळचं, तर खूप प्रसन्न वाटतं. काम केलेलंसुद्धा आपल्याला सीन येत नाही, थकवासुद्धा जाणवत नाही. तर बघा हे अशी काही कणसं आहेत, ती पक्ष्यांनी बरोबर त्यांच्या वाट्याची खाऊन टाकलेली आहेत आणि आपला वाटा त्यांनी बरोबर ठेवलेला आहे. हे बघा किती हुशारी ही. तर तेच मी गवत पण काढलेलं आहे आणि येता येता लिंबाची काडीने दात पण घासली. म्हटलं चला इथं पाणी चालू आहे तर आपण तोंड धुवून घेऊया. तर मी असं इथंच तोंड धुवून घेतलं आणि निघते घरी. गवताचं एक भारा घेतला आहे मी छोटासा, गठुड्यात बांधून घेतले. ते बघा लाडी कशी बघते बघा बाहेर, तिचं सगळं लक्ष माझ्याकडे बाहेर, आपल्याला काहीतरी खायला आणलेलं आहे म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की.